Malegaon बॉम्बस्फोट प्रकरणाचा आज निकाल लागलेला आहे. आपल्यासोबत अकरा नंबर आरोपी जे होते या प्रकरणातील SUDHAKAR CHATURVEDI, त्यांचे वकील प्रकाश साळसिंगीकर आहेत. अ, सर, नेमकं काय निकाल दिलाय?
कोर्टाने आज असा निकाल दिला की अ, जो ब्लास्ट झाला तो प्रूव्ह झालेला आहे. सहा लोक एक्सपायर झाले, एकशे एक इंज्युअर्ड झाले, हे प्रूव्ह झालं. पण त्या ब्लास्टमध्ये आरोपींचा काही सहभाग आहे असं प्रॉसिक्युशन प्रूव्ह करू शकले नाही आणि असा निर्णय कोर्टाने दिला आणि सगळ्यांना संशयाचा फायदा देऊन ॲक्विट केला, निर्दोष मुक्त केलं.
यामध्ये तुम्ही कोणाचे वकील होता?
SUDHAKAR CHATURVEDI, आरोपी नंबर अकरा. यामध्ये मी टोटल चार आरोपींसाठी होतो. त्यातले तिघा आरोपींना चार्ज फ्रेमिंगच्या स्टेजलाच डिस्चार्ज केलं होतं. एक राकेश धावडे आरोपी होता, ज्याच्या आधारावर मोका या केसमध्ये लावला होता, पण त्यालासुद्धा आधीच डिस्चार्ज केलं, एकही साक्षीदार घेण्याच्या आधी.
अ, नेमकं कोर्टांचं का, आणखी कोर्टाचं काय म्हणणं होतं?
कोर्टाचं हे म्हणणं होतं की एकूण ह्या केसमध्ये जे आर डी एक्स वापरलं गेलं ते कोणी आणलं, कुठून आणलं, कसं आणलं, कधी त्याचे बॉम्ब बनवले, कुठे प्लांट केले, कोणी केले, हे प्रॉसिक्युशन सिद्ध करू शकलेली नाही. त्यानंतर जी व्हेकल होती ती व्हेकल साध्वीची होती हे पण प्रूव्ह करू शकले नाही. जे कॉल त्यांचे इंटरसेप्ट केले होते ते अनऑथोराईज होते, त्याला प्रॉपर परवानगी घेतली नव्हती. ते सांगितलं U A P A sanction proper नव्हतं, त्यानंतर मोका प्रॉपर नव्हतं, असं सगळं ऑब्झर्वेशन कोर्टाने केलं.
अजून काय न्यायाधीशांचं काही ब- शेरे होते काही याच्याबद्दल?
न्यायाधीशांनी हे सांगितलं की अशी घटना होऊ नये, दुर्दैवी आहे. त्यानिमित्त डिसीजच्या फॅमिलीला दोन लाख रुपये प्रत्येकी आणि जखमींच्या फॅमिलीला पन्नास हजार रुपये देण्याचे आदेश केले.
तर हे होते ॲडव्होकेट प्रकाश साळसिंगीकर. या प्रकरणामध्ये अ, पुराव्याच्या अभावी सर्व आरोपींना निर्दोष मुक्तता करण्यात आलेली आहे. कॅमेरा पर्सन शिवाजी काळेसह ताजेश काळे, TOP NEWS MARATHI, Mumbai.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहे जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.